Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
उन्हाची गरमी जशी जशी वाढते तशी तशी या लोकसभेच्या रणांगणातली सुद्धा गरमी तापायला लागली आहे आणि रोज नवे नवे अगदी क्षणाक्षणाला नवे नवे अपडेट्स समोर येत आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये सध्या चर्चेचा विषय आहे ते म्हणजे वंचित बहुजन आघाडीची भूमिका आणि महाविकास आघाडी आणि खास करून शिवसेना ठाकरे गटासोबत सध्या वंचित बहुजन आघाडीचं जे बिनसतंय त्यावरून एक वेगळंच चित्र समोर येत आहे. तसं तर महाविकास आघाडी आणि महायुती दोन्हीकडे जागा वाटपावरून जोरदार घमासान सुरू असल्याचं दिसून येत आहे. काही जागांवरून तर खास करून या दोन्ही युती आणि आघाडींमध्ये फारच टोकाचं वॉर सुरू असल्याचं चित्र आहे. वंचितच्या भूमिकेकडं अवघ्या राज्याचं लक्ष लागून आहे. खास करून वंचितचं महाविकास आघाडीमध्ये त्यांचा खास मित्र असलेल्या शिवसेना ठाकरे गटाशी सध्या जी जे काय बिनसलंय त्याकडं सध्या लक्ष लागलेलं आहे. शिवसेना ठाकरे गट आणि वंचितमधील हे जे वॉर आहे ते आता चव्हाट्यावर आलंय. यावरूनच ठाकरे गटाचे खासदार sanjay raut आणि वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा prakash ambedkar यांनी एकमेकांवरती हल्लाबोल केल्याचं दिसून आलंय. शिवसेना ठाकरे गटानं लोकसभेसाठी आपली उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली आणि त्यानंतर लगेच वंचित बहुजन आघाडीनं सुद्धा आपले नऊ उमेदवार जाहीर करून टाकले आणि ही यादी समोर आल्यानंतर वंचित बहुजन आघाडी आणि शिवसेना ठाकरे गटामधील धुसफूस समोर आले. संजय राऊतांनी वंचित बहुजन आघाडीला काय सल्ला दिला ते आधी आपण ऐकूयात.
उर्वरित जागांसाठी नाही, महा या देशामध्ये असलेलं दळभद्री हुकुमशाही, शोषण जे चाललंय सरकारकडून, भ्रष्टाचार, संविधानाची हत्या, याच्या रक्षणासाठी आम्ही जी एक लढाई करतोय त्यात बाळासाहेब आंबेडकरांशिवाय ती लढाई पूर्ण होऊ शकत नाही. संविधानाचं रक्षण करणं ही फक्त आमची जबाबदारी नाही, सगळ्यात जास्त जबाबदारी ब- आंबेडकरांची आहे, कारण त्यांनीच हे संविधान देशाला दिलं आहे. आणि मी पूर्ण खात्रीनं सांगू शकतो की भारतीय जनता पक्षाला प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष मदत होईल अशा प्रकारचं कोणतंही पाऊल माननीय बाळासाहेब आंबेडकर उचलणार नाही.
आता संजय राऊतांच्या या सल्ल्यानंतर किंवा वंचितवरती त्यांनी केलेल्या या स्टेटमेंटनंतर खुद्द वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकरांनी ट्विट करून जोरदार हल्लाबोल केलाय. प्रकाश आंबेडकरांनी ट्विटमध्ये नेमकं काय म्हटलंय ते बघूया. संजय, कितना झूठ बोलोगे? अगर आपके और हमारे विचार एक है तो हमें बुलाते क्यों नहीं मीटिंग में?
छह मार्च की फोर सीजन होटल में हुई बैठक के बाद आपने हमारे किसी प्रतिनिधि को आमंत्रित क्यों नहीं किया? आज भी आप वंचित को आमंत्रित किए बिना ही बैठक क्यों कर रहे हैं? आपने तो सहयोगी होकर पीठ में छुरा घोंपने वाला काम किया है. हमें पता है आपने सिल्वर ऑक्स में हुई मीटिंग में क्या रवैया लिया था. क्या ये सच बात नहीं है कि आपने हमारे खिलाफ अकोला में कैंडिडेट रखने की बात रखी? ये कैसा रिश्ता बना रहे हैं आप? एक तरफ गठबंधन का भ्रम दिखा रहे हैं और दूसरी तरफ हमें गिराने की साजिश कर रहे हैं. ये विचार है आपके? प्रकाश आंबेडकरांसारख्या शांत आणि संयमी नेत्याकडून अशा आशयाची आक्रमक आणि धारदार पोस्ट आल्यानंतर आता वेगळीच चर्चा रंगू लागली आहे. महाविकास आघाडीमध्ये ऑलरेडी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आणि शिवसेना ठाकरे गटामध्ये काही जागांवरून चांगलंच घमासान सुरू आहे. असं असताना वंचितला महाविकास आघाडीमध्ये घेऊन सोबत निवडणुका लढण्याविषयी खूप चर्चा झाली, मात्र त्यावर फायनल काही निर्णय झाला नाही. असं असताना आता महाविकास आघाडीमधला एकमेव खास दोस्त असलेल्या शिवसेनेसोबतही वंचित बहुजन आघाडीचं फाटलेलं दिसून येत आहे. Prakash ambedkar आणि sanjay raut यांनी आता एकमेकांवर थेट शब्दात हल्लाबोल चढवल्यानंतर आता पुढची गणितं नेमकी कशी असणार याकडं सर्वांचं लक्ष लागून आहे. आपल्याला याबाबत नेमकं काय वाटतं हे आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही जर Mumbai Takला फॉलो आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद.